तुम्हाला खूप फायदा झाला. त्यानंतर तुम्ही आता लाडक्या बहिणींचे जे अं, जे आहे ते मागे येत आहेत, त्यातल्या लाडक्या बहिणींना पैसे परत द्यावे लागत आहेत, यावरती काय सांगाल?
निकष बदलतायत.
निकष त्यावरती आता चारचाकी गाडीचा एक निकष आलेला आहे त्याच्यावर.
पाच लाख.
कुठलाही नवीन निकष नाही. योजना घोषित केली त्यावेळेस जे निकष होते त्या निकषांपेक्षा वेगळं ज्यांनी अर्ज केला त्यांच्यावरच ही कारवाई होते आहे. मला आनंद आहे की आमच्या काही लाडक्या बहिणींनी स्वतः निर्णय केला की आम्ही निकषाबाहेर गेलो आहोत आणि त्यामुळे आम्ही हे या ठिकाणी सोडतो आहोत. कोणाचेही पैसे आम्ही परत घेतले नाही, परत मागणार नाही. पण आम्हीही जनतेच्या पैशाचे कस्टोडियन आहोत. आम्हालाही महालेखाकाराला म्हणजे सीएजीला उत्तर द्यावं लागतं. त्यामुळे नियमाच्या बाहेर जर कोणाला फायदा पोचत असेल तर त्याच्यावर सीएजीचं ऑब्जेक्शन येणारच आहे. आणि म्हणून जे नियमाच्या बाहेर फायदा घेतायत त्यांचा फायदा निश्चितपणे बंद होईल. त्याची सुरुवात आम्ही केली आहे. कुठलेही नवीन निकष नाही. चला.
तर आत्ताच तुम्ही पाहिलेलं आहे की आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. तर आता आपण समोर सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. तर मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचे तुम्हाला आत्तापर्यंत एकूण किती हप्ते मिळाले हे तुम्ही मला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ज्यांना ज्यांना लाडकी बहीण योजनेचे आठ हप्ते, सात हप्ते मिळाले, सात हप्ते मिळाले त्यांनी मला सर पैसे आले अशी लगेच कमेंट करायची आहे. आणि ज्यांना ज्यांना सातवा हप्ता अजूनही मिळालेला नाही त्यांनी सर पैसे आले नाहीत अशी लगेच कमेंट करायची आहे. तर पहा, आत्ता आपण लाडकी बहीण योजनेबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी जे विधान केलं त्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली माहिती आपण इथे घेतलेली आहे. तर ते काय म्हणाले ते आपण इथे सविस्तर पाहणार आहोत. तर पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत कोणतेही नवीन निकष नाहीत, पण जे निकषामध्ये बसत नाहीत, बसताही न बसताही फायदा घेत आहेत त्यांचा फायदा निश्चितपणे बंद होणार आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेबद्दल जे काही निकष आहेत तर तेच निकष राहणार आहेत, त्यामध्ये कोणतेही नवीन निकष होणार नाहीत किंवा कोणताही बदल होणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे इथं सांगितलेलं आहे. तर आम्ही कोणाचेही पैसे परत घेतलेले नाही आणि परत मागणारही नाही असंही देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे की देवेंद्र फडणवीस यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही कोणाचेही पैसे परत घेतलेले नाहीत आणि पैसे परतही मागणार नाहीत. तर तुम्ही आतापर्यंत भरपूर अशा न्यूज, भरपूर अशा बातम्या पाहिल्या असतील की ज्यामध्ये दंडासहित रक्कम वापस घेतली जाणार, ज्यांनी ज्यांनी लाभ घेतला त्यांच्यावर कारवाई होणार, ज्यांनी जे जे महिला अपात्र होतील त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होणार, अशा भरपूर तुम्ही अफवा ऐकल्या असतील, चुकीच्या बातम्या पाहिल्या असतील, तर त्याकडे कोणीही लक्ष देऊ नका. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही कोणाचेही पैसे परत घेतलेले नाहीत आणि परत मागणारही नाहीत, असं त्यांनी विधान इथं केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. तर पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत कोणतेही नवीन निकष नाहीत, पण जे मध्ये न बसताही फायदा घेत आहेत त्यांचा फायदा निश्चितपणे बंद होणार आहे आणि त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे. पहा की ज्या ज्या जे जे ह्या निकषामध्ये बसत नाहीत परंतु लाडक्या बहीण योजनेचा फायदा घेत आहेत त्यांचा फायदा हा नक्कीच बंद होणार आहे. त्यांना ह्या जानेवारी महिन्यापासून पुढचा फायदा, पुढचे जे हप्ते मिळणार आहेत ते त्यांना मिळणार नाहीत, असं देखील त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आम्ही कोणाचे पैसे परत घेतले नाहीत आणि परत मागणारही नाही, असं देखील फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. हे देखील आपण इथं पाहिलेलंच आहे. तर पहा, आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे सात हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. मात्र सरकारने निकषात न बसणाऱ्यांना अपात्र करण्याचा निर्णय घेतल्यानंतर अनेक महिलांनी आपले अर्ज मागे घेतलेले आहेत. पहा, आतापर्यंत लाडक्या बहीण योजनेचे सात हप्ते मिळालेले आहेत. मला लगेच कमेंटमध्ये सांगायचं आहे की आतापर्यंत आपल्या लाडक्या बहिणींना एकूण किती रुपये मिळाले ते तुम्ही मला लगेच कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर पहा, निकषात न ज्या बसणाऱ्या महिला महिला आहेत, ज्या ज्या महिला आता अपात्र होत आहेत त्यांनी स्वतःहून देखील अर्ज माघारी घेतलेले आहेत. त्यामुळे देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील इथं आनंदी आहेत की आपल्या महिला स्वतःहून या योजनेसाठी अपात्र ठरले आहेत आणि त्यांनी स्वतःहून अर्ज मागे घेतले आहेत. तर पहा, कोणत्या महिला निकषात न बसता देखील अर्ज घेत आहेत, तर त्याचे निकष कोणते कोणते आहेत ते आपण इथे सविस्तर पाहूया. अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना हा लाभ दिला जाणार होता. मात्र सरसकट सर्वच महिलांनी अर्ज करून या योजनेचा लाभ घेतला होता. पहा, ही जी योजना आहे लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार होता. परंतु सरसकट या सर्वच महिलांनी या योजनेला अर्ज केला आणि त्या सर्वांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे आता सरकारने आयकर विभागाकडून माहिती मागवली आहे. आता अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ न देण्याचा निर्णय इथं आपल्या सरकारने घेतलेला आहे. म्हणजेच आता ज्या ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ देता येणार नाही. त्या या त्या महिला या नि या निकषा या निकषामध्ये बसत नाहीत. तर पहा, लाडकी बहीण योजनेवर कुठलाही नवीन निकष नाही. पहा, आत्ता सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेवर कुठलेही नवीन निकष लावले जाणार नाहीत. तर योजना घोषित केली त्यावेळी जे निकष होते त्या निकषांपेक्षा वेगळा ज्यांनी अर्ज केला त्यांच्यावर अशी कारवाई होत आहे. मला आनंद आहे की आमच्या लाडक्या बहिणींनी स्वतः निर्णय केला की आम्ही निकषाबाहेर गेलो आहोत, त्यामुळे आम्ही पैसे सोडत आहोत. पहा, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आनंदी आहेत. तर ते कशामुळे आनंदी आहेत की ज्या ज्या लाडक्या बहिणी या योजनेतून आता निकषाबाहेर गेलेले आहेत त्यांनी स्वतःहून अर्ज केलेला आहे की आम्ही आता निकषाबाहेर गेलेलो आहोत, आम्हाला पैसे नको आहेत, आम्ही हे पैसे सोडत आहोत. तर पहा, त्यांच्याबद्दल खरंच आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आनंदी आहेत. आम्ही जनतेच्या पैशाचे कस्टोडियन केलेले आहे, आम्हालाही महि महालेखापालांना उत्तर द्यावं लागतं असं देखील देवेंद्र फडणवीस हे म्हटलेले आहेत. तर पहा, ज्या ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे त्या त्या महिलांची देखील इथं पडताळणी होणार आहे आणि चारचाकी वाहन असणाऱ्या लाभार्थी महिलांच्या अर्जाचीही सरकारकडून पडताळणी होणार आहे. तर परिवहन विभागाकडून त्यासाठी माहिती मागवली जाणार आहे. त्यामुळे महिला लाभ घेत असतील तर त्यांना यापुढे लाभ मिळणार नाही. पहा, ज्या ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे त्या त्या महिलांना देखील आत्तापर्यंत म्हणजे एकूण सात हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे. परंतु आता इथून पुढे म्हणजेच आठव्या हप्त्यापासून त्या महिलांना देखील इथे लाभ मिळणार नाही आणि त्यासाठी देखील त्यांनी परिवहन विभागाकडून माहिती मागवलेली आहे. तर आधार कार्डवर एक नाव आणि बँकेत वेगळे नाव असणारे सुद्धा अर्ज इथे तपासले जाणार आहे. पहा, अगोदरच आपण सांगितलेलं होतं की आधार कार्डवर जे नाव आहे तेच नाव बँक पासबुकवर देखील असलं पाहिजे, कारण आत्ता ते देखील अर्ज इथे बाद करण्यात येणार आहेत. जे नाव आधार कार्डवर आहे तेच नाव बँक खात्यावर देखील असलं पाहिजे. तर इथे आपण पाहू शकता लाडकी बहीण योजना या पोर्टलवर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला ह्या प्रकारचा इंटरफेस पाहायला पाहायला मिळतो. ज्यानंतर तुम्ही कस्टमर म्हणजेच खातेदार आपल्या खात्यामध्ये लॉग इन करता तेव्हा तुम्हाला अशा प्रकारचं तिथे डाटा पाहायला मिळेल. तर पहा, आत्तापर्यंत आपल्या लाडक्या बहिणींना एकूण दहा हजार पाचशे रुपये प्राप्त झालेले आहेत, म्हणजे एकूण सात हप्त्याची दहा हजार पाचशे इतकी रक्कम प्राप्त झालेली आहे आणि त्याबद्दलची सर्व माहिती इथं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पहिला हप्ता कधी आला, दुसरा हप्ता कधी आला, तुम्हाला काही काही वेळेस दोन दोन हप्ते देखील सोबत मिळालेले आहेत, ते देखील तुम्हाला इथं सविस्तर माहिती पाहायला मिळणार आहे. पहा, शेवटचा हप्ता आपल्या लाडक्या बहिणींना पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंधराशे रुपयाचा हप्ता मिळालेला आहे, ते देखील तुम्हाला इथं पाहायला मिळत आहे. आणि एकूण रक्कम, एकूण लाभाची रक्कम दहा हजार पाचशे रुपये आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती प्राप्त झालेली देखील तुम्हाला इथं रक्कम पाहायला मिळत आहे. ज्या ज्या महिलांना इथे सहा हप्ते मिळालेले आहेत त्या महिलांच्या जागेवर इथं टोटल रक्कम जी आहे ती इथं एकूण नऊ हजार दाखवत आहे. परंतु त्या महिलांनी देखील इथं घाबरावायची काहीच गरज नाही. त्यांना आता जानेवारी महिन्याचा आणि फेब्रुवारी महिन्याचा असा एकूण तीन हजार रुपये लाभ देखील सोबत येणार आहे. म्हणजेच त्यांना देखील इथं एकूण लाभ आता लवकरच तीन हजार रुपये सोबतच मिळणार आहे. त्यामुळे कोणीही घाबरवायची गरज नाही. पहा, आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे या योजनामध्ये ज्या ज्या महिला वगळण्यात येत आहेत, ज्या ज्या महिला अपात्र ठरविण्यात येत आहेत त्यांनी त्यांची माहिती खालीलप्रमाणे सांगितलेली आहे. तर पहा, संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या लाभार्थी असलेल्या महिला आहेत त्या आहेत दोन लाख तीस हजार. तर ह्या महिला देखील या योजनेतून आता वगळण्यात येणार आहेत. पहा, ज्या ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना आता लाडक्या बहिणीचा लाभ घेता येणार नाही. तर त्या महिला इथून अपात्र ठरविण्यात आलेल्या आहेत. त्यांना एकतर लाडक्या बहिणीचा लाभ घेता येणार नाही तर संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेता येणार. कोणत्याही एकाच योजनेचा त्यांना लाभ इथं मिळणार आहे. वय वर्ष पासष्टपेक्षा जास्त असलेल्या महिला एक लाख दहा हजार आहेत. पहा, आपली लाडकी बहीण ही जी योजना आहे या योजनेचं वय होतं अठरा ते पासष्ट वर्षापर्यंत होतं. तर अठरा ते पासष्ट वर्षापासून पुढच्या महिला देखील या योजनेचा लाभ घेत आहेत. आणि अशा किती महिला आहेत तर अशा एक लाख दहा हजार महिला आहेत आणि त्या देखील या योजनेचा लाभ घेत आहेत. तर ह्या देखील एक लाख दहा हजार महिला आता या योजनेतून अपात्र करण्यात येत आहेत. तसेच कुटुंबातील सदस्यांच्या नावे चार चाकी गाडी असलेल्या आणि नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या आणि स्वइच्छेतून या योजनेतून नावं मागे घेणारे एकूण किती महिला आहेत तर एकूण एक लाख साठ हजार महिला आहेत. तर पहा, ह्या एक लाख साठ हजार महिला देखील आता या योजनेतून अपात्र होणार आहेत. तर अशा एकूण पाच लाख महिला अपात्र होत आहेत आणि आता या पाच लाख महिलांना आठव्या हप्त्यापासून पुढील रक्कम मिळणार नाही. त्यांना आता लाडक्या बहिणीचा जो लाभ आहे तो आता इथून पुढे मिळणार नाही.